मंडळी, लहान असो वा मोठा, गणपती बाप्पा किंवा मंगलमूर्ती असं कुणीही म्हणलं की आपसुकच आपल्या तोंडून निघतो मोरया असा जयघोष. पण तुम्हाला माहिती आहे का की आपण गणपती बाप्पा मोरया असं का म्हणतो? नसेल माहिती तरी काळजी करू नका, कारण आज तुम्हाला कळणार आहे मोरया या जयघोषामागची कहाणी. तर मंडळी, गणपती बाप्पा मोरया या जयघोषातील मोरया हा शब्द म्हणजे मोरया गोसावी या श्री गणेशाच्या असीम भक्ताचं नाव. सो गणपती बाप्पा मोरया मागची कथा सांगण्यापूर्वी जाणून घेऊया थोडी माहिती मोरया गोसावींबद्दल. मोरया गोसावी महाराज हे चौदाव्या शतकातील गाणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे ganesh भक्त होते. मोरया गोसावी महाराज मोरगावहून चिंचवड येथे जाऊन स्थायिक झाले. तेथे त्यांनी गणपती मंदिर उभारले. कर्नाटकातल्या बिदर जिल्ह्यात शाली नावाचे गाव आहे. त्यात वामनभट्ट शाळीग्राम आणि पत्नी पार्वतीबाई नांदत होते. वामनभट्ट श्रुती स्मृती पुराणोक्त गृहस्थाश्रमाचे काटेकोर पालन करत होते. अर्धे अधिक आयुष्य लोटले तरी पुत्र संतान नाही म्हणून उदास झालेले वामनभट्ट घर सोडून निघाले. पत्नीबरोबर मजल दर मजल प्रवास करत मोरगावला आले. कऱ्हेच्या पठारावर विराजमान झालेल्या मोरयाला पाहून त्यांचे चित्त विराले. त्यांच्या खडतर तपश्चर्येवर मोरया प्रसन्न झाला आणि त्यांच्या पोटी पुत्र जन्माला आला. त्याचं नाव त्यांनी अजन्मा असं ठेवलं. अजन्मा लहानपणापासूनच ganesh भक्तीत रमला होता. गणेशाच्या आराधनेत मग्न असता त्याची भेट योगीराज नयन भारती गोसावींशी झाली. पुढे त्यांच्या उपदेशाने मोरयाने मुळामुठेच्या काठी थेऊरच्या जंगलात चिंतामणीची घोर तपश्चर्या केली. बेचाळीस दिवसांच्या कठोर अनुष्ठानाने चिंतामणी प्रसन्न झाला. मोरया गोसावी बनले. शतदम संपन्न गोसावी अष्टसिद्धी प्राप्त करून मोरगावला आले. त्यांच्या सिद्धी गोरगरिबांच्या, दीनदुबळांच्या संकट निवारणासाठी राबू लागल्या. त्यांच्या पायाशी येऊन लोक कृतकृत्य होऊ लागले.
पण आता मोरया गोसावींना ध्यानधारणेला वेळ मिळेना. एक दिवस त्यांनी ध्यान करून गणपतीला आपली ही समस्या सांगितली. विनायकाच्या संकेतानुसार मोरगाव सोडून मोरया गोसावी चिंचवड जवळच्या उपवनात जाऊन एकांतात ध्यानधारणा करू लागले. चिंचवडकरांना हे समजताच त्यांनी त्यांना गावात आणले आणि तिथे एक झोपडी बांधून दिली. त्यात राहून मोरया गोसावी सेवा करू लागले. प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेला ते चिंचवड सोडत आणि मजल दरमजल करत मोरगावला जात. चतुर्थीला मोरयाची पूजा करत, पंचमीला पारणे करून चिंचवडला परत येत. कितीही अडथळे आले, संकट आली तरी मोरया गोसावींनी आपल्या पूजेत कधीही खंड पडू दिला नाही. एकदा कऱ्हेला पूर चढला, पाण्याला खूप ओढ होती. तेव्हा एका कोळ्याच्या पोराचे रूप घेऊन साक्षात गणपती तिथे आला आणि त्याने मोरया गोसावींना कऱ्हेपार केले. एकदा उशीर झाला, देऊळ बंद करून गुरव घरी गेले. मोरया गोसावींची पूजा अंतरायची पाळी आली. मोरया गोसावी तरटीपाशी बसून मोरयाला आळवू लागले. त्यावेळी साक्षात गणपती त्यांच्यासाठी देवळाबाहेर आला आणि त्याने मोरया गोसावींच्या पूजेचा स्वीकार केला. असे सांगितले जाते की वयाच्या एकशे सतरा वर्षांपर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धापणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले आणि त्याच वेळी श्री गणेशांची आकाशवाणी झाली. मोरया, तुझ्यासारखा माझा कोणीच भक्त नव्हता, नाही आणि कदाचित होणारही नाही. म्हणूनच माझ्या नावापुढे नेहमी तुझं नाव जोडलं जाईल.
आणि श्री गणेशाच्या आकाशवाणीप्रमाणे पुढे मोरयांच्या भक्तीला पाहून सर्व भक्त गणपती बाप्पा आणि मोरया यांचा जयघोष एकत्र करू लागले आणि तिथून सुरू झाला गणपती बाप्पा मोरया असा जयघोष. मोरया गोसावींनी ही मूर्ती मंदिरात स्थापित केली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला. हळूहळू चिंचवडचा पसारा वाढला, गर्दी वाढू लागली. मोरया गोसावींच्या महात्म्याने चिंचवड गजबजू लागले. गेली काही वर्षे मोरया गोसावी देहीच विदेही अवस्था भोगत होते. ते अखंड आत्मानंदात रमलेले असत. जनसंपर्कामुळे त्यांच्या साधनेत व्यत्यय येऊ लागला. त्यांनी मयुरेश्वराचा धावा केला. हे ईश्वरा, जनसंपर्कामुळे मला तुझ्या भक्तीत तल्लीन होता येत नाहीये. माझ्या भक्तीत व्यत्यय येतोय. हे मयुरेश्वरा, मला आता गुप्तवास करण्याची, समाधी घेण्याची इच्छा आहे. त्यामुळे मला अखंड अद्वैत अवस्था भोगता येईल. मयुरेश्वर म्हणाले, अरे तू आणि मी दोन नाहीत, आपण एकच आहोत. मी अखंड तुझ्या हृदयात निवास करील. जा, तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. असा आशीर्वाद देऊन मयुरेश्वर अंतर्धान पावले. समाधानाने व तृप्तीने त्यांनी जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपला विचार आपल्या मुलाला चिंतामणीला सांगितला. त्यांना अतिशय दुःख झाले, पण तरीही वडिलांच्या आज्ञेप्रमाणे पवना नदीच्या काठावर एक पवित्र भूमी पाहून त्या ठिकाणी समाधीसाठी त्यांनी गुफा तयार केली. मार्गशीर्ष वद्य षष्टी शके चौदाशे त्र्याऐंशी साल पंधराशे एकसष्ट हा उत्तम दिवस पाहून श्री मोरया गोसावी घरून निघाले. देवळी आले. त्यांच्याबरोबर चिंतामणी महाराज, दोन सुना, नातवंड असा परिवार होता. गावातले अनेक लोक आधीच घाटावर येऊन बसले होते. सगळीकडे मोरया नामाचा गजर सुरू होता. मोरया गोसावींनी स्नान केले, बाप्पांची पूजा केली, धौत वस्त्र परिधान केले. मोरया गोसावी गुफेत उतरले. एक दीड परस खोलीची गुहा होती. दहा हात लांब, दहा हात रुंद, चिरेबंदी पाषाणांनी बांधून काढलेली.
मधोमध पाषाणाचा चौरंग, त्यावर आसन, पुढे एक चौरंग, त्यावर गणेश पुराण, दोन्ही बाजूला दोन समया तेवत होत्या. मोरया गोसावी आसनावर बसले. चिंतामणी महाराजांनी त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला. सुनांनी औक्षण केलं. सगळेजण पाया पडत होते. बघता बघता मोरयांची समाधी लागली. नजर दोन भुवयात स्थिरावली. शरीर ताठ झाले. प्राण ब्रह्मरंध्रात येऊन राहिले. चित्त चैतन्यकार होऊन ते आत्मानंदात निमग्न झाले. चिंतामणी बाहेर आले. एक प्रचंड शिळा उचलून त्यांनी गुहेवर ठेवली. चिंतामणी महाराजांनी समाधीवर सिद्धिबुद्धीसहित मोरयाची मूर्ती बसवली. समाधीकडे जायचा रस्ता होता, त्यावर अर्जुनेश्वराची मोठी शाळुंका स्थापन केली. हे समाधीस्थान जागृत आहे आणि आजही विविध प्रांतातून अनेक भक्त इथे दर्शनाला येतात. त्यांना साक्षात्कार होतो आणि प्रचिती येते. मंडळी, अशी निस्सीम भक्ती करता यावी जिथे साक्षात देवच आपल्याला त्याच्यासोबत समरस करू इच्छिला पाहिजे. याहून सुंदर भावना आणि भक्ती ती काय? धन्य ते मोरया गोसावी आणि धन्य त्यांची भक्ती. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.